मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया जून 2025-26 चालू झालेली आहे. मित्रांनो, या अंतर्गत YCMOUसाठी डायरेक्ट BA second इयरसाठी म्हणजेच सरळ थेट द्वितीय वर्षाच्या BA अभ्यासक्रमास प्रवेश घेण्यासाठी नेमकी शैक्षणिक पात्रता तुमच्याकडे काय असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर तुम्हाला किती फीस भरावी लागणार आहे, त्याचबरोबर इतर अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला Like करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुम्हाला काही शंका असतील तर त्या नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. या ठिकाणी सरळ म्हणजेच थेट द्वितीय वर्षासाठी जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल BA अभ्यासक्रमाला तर बघा, या ठिकाणी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातील म्हणजेच YCMOU सोडता BA विद्याशाखेतील प्रथम, द्वितीय, तृतीय वर्ष प्रवेश परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यापीठाच्या द्वितीय वर्षास सरळ थेट प्रवेश मिळेल. या विद्यार्थ्यांना मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या वर्षाच्या सर्व श्रेयांकाची 36 श्रेयांकासाठी जे 6 अभ्यासक्रम आहेत त्यामध्ये सूट देण्यात येईल. या विद्यार्थ्यांनी प्रथम वर्षात प्राप्त केलेल्या ज्ञानाला मान्यता देण्याच्या हेतूने त्यांनी अभ्यासलेल्या 6 अभ्यासक्रमांचे श्रेयांकांतर देण्यात येते. यामुळे त्यांचा मुक्त विद्यापीठातून पदवी प्राप्त करण्याचा कालावधी एका वर्षाने कमी होऊन त्यांचा वेळ असतो. म्हणजेच डायरेक्ट सेकंड इयरला तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश मिळू शकतो. तुम्ही जर इतर कोणत्याही विद्यापीठातून BA विद्याशाखेत प्रथम, फर्स्ट इयर, सेकंड इयर किंवा थर्ड इयर तुम्ही उत्तीर्ण झालेले असाल तर ओके. अन्य शाखेतून पदवी शिक्षणक्रमाचे प्रथम वर्ष पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यास थेट द्वितीय वर्षास प्रवेश मिळणार नाही. म्हणजे बघा, तुम्ही जर BA सोडता BCom किंवा BSc किंवा दुसऱ्या कोणत्या ग्रॅज्युएशनच्या परीक्षा पास झाले असाल तर तुम्हाला BAला प्रवेश मिळणार नाही. म्हणजे बघा, उदाहरणार्थ प्रथम वर्ष BCom, BSc इत्यादी पदवी उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांना BA पदवीच्या द्वितीय वर्षास थेट प्रवेश मिळणार नाही. अशा विद्यार्थ्यांना BA प्रथम वर्षास प्रवेश घेता येईल. तुम्ही डायरेक्ट सेकंड इयर घेऊ शकत नाही तुम्ही, परंतु तुम्ही प्रथम वर्षास प्रवेश घेऊ शकता. आता नेमकी मग प्रवेश पात्रता काय असणार आहे तुम्हाला या ठिकाणी BA SYसाठी सेकंड इयर, डायरेक्ट सेकंड इयरला ऍडमिशन घेण्यासाठी? तर बघा, 12वी उत्तीर्णतेनंतर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातील BA विद्याशाखेतील प्रथम, द्वितीय, तृतीय वर्ष परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यापीठाच्या द्वितीय वर्षात सरळ थेट प्रवेश मिळेल. या विद्यार्थ्यांना मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या वर्षाच्या सर्व विषयांची म्हणजे 36 श्रेयांकासाठी 6 अभ्यासक्रमास सूट देण्यात येईल. म्हणजेच तुम्ही 12वीनंतर कोणत्याही विद्यापीठामध्ये जर BA first year, second year किंवा थर्ड इयर पास झाले असाल तर तुम्हाला इथं डायरेक्ट सेकंड इयरला प्रवेश हा मिळू शकतो. आता तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयरला प्रवेश घेतल्यानंतर जे शिक्षणक्रम शुल्क आहे ते शिक्षणक्रम शुल्क असे एकूण सर्व मिळून तुम्हाला 5588 रुपये एवढं तुम्हाला शिक्षणक्रम शुल्क देखील तुम्हाला त्या ठिकाणी भरावं लागणार आहे. आता द्वितीय वर्षासाठी जे काही मूल्यमापन प्रक्रिया आहे यामध्ये अंतर्गत मूल्यमापन असतं, तसेच अंतिम मूल्यमापन असतं. याची डिस्कस आपण चर्चा नंतर करणारच आहोत. तसेच तुम्हाला जर याविषयी अधिक माहिती असेल तर पाहिजे असेल तर तुम्हाला याची PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देता येते, तुम्ही त्या ठिकाणी बघून घेऊ शकता. धन्यवाद.